बुलेटिनची सुरुवात आताच्या घडीच्या सगळ्यात मोठ्या बातमीने करूयात. विशाल राठोड यांच्या कारनाम्याची आता दखल घेतली जाणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सामान्य प्रशासन आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडून गंभीर दखल घेण्यात आलेली आहे असं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. एनडीटीव्ही मराठीनं याबाबत जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या विशाल राठोडवर लाडका अधिकारी मेहरबानी ही या संदर्भातली बातमी दिलेली होती. विशाल राठोड यांनी परस्पर खासगी सचिव स्वतः उल्लेख करत मंत्री कार्यालय पत्र वापर करणे तसंच इतर आधीच्या तक्रारी दखल वरिष्ठ पातळींवर घेतली जाणार आहे असं आता सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. खासगी सचिव पदाची सामान्य प्रशासन आणि मुख्यमंत्री कार्यालय अंतिम मंजुरी नसताना विशाल राठोड हा परस्पर मंत्री कार्यालयामध्ये हस्तक्षेप करत होता. याच संदर्भात आता मोठी कारवाई केली जाईल असं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. तर विशाल राठोड याच्या कारनाम्याची आता दखल घेतली जाणार आहे, या संदर्भात कारवाई होणार आहे. सामान्य प्रशासन आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडून थेट या सगळ्या संदर्भात गंभीर दखल घेण्यात आलेली आहे असं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. एकंदरीतच एनडीटीव्ही मराठीनं या सगळ्या संदर्भात पाठपुरावा केलेला होता. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सागर, या बातमीची अखेर दखल घेण्यात आलेली आहे आणि आता विशाल राठोड यांच्या कारनाम्यासंदर्भात पुढील कारवाई केली जाईल, सविस्तर काय माहिती?
विशाल राठोड यांच्यावर जलसंधारण मंत्री संजय राठोड यांची मेहरबानी होती आणि यामुळेच त्यांच्याकडे खाजगी सचिव हे पद नसताना सुद्धा त्यांनी मंत्री कार्यालयावर स्वतःचं खाजगी सचिव हे पद लिहित दौऱ्यांवर आणि इतर प्रशासकीय कामकाजामध्ये पत्रांचा वापर केल्याचं उघड झालेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कुठे ना कुठेतरी मुद्दे उपस्थित राहत आहेत की जर एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याला एखादं पद दिलं नाही या अशा कालावधीमध्ये त्यांनी थेट मंत्री कार्यालयाच्याच पत्रावर स्वतःचा पदाचा वापर करणं वेगळा आणि त्याचा सार्वजनिक ठिकाणी ते पत्र पाठवणं, विशेष म्हणजे हे पत्र सगळे जे पाठवलेले आहेत ते I S I P S अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील पाठवलेले आहेत. यामुळे प्रशासकीय सेवा अधिकाऱ्यांच्या नियमांच्या अंतर्गत आता मुळात विशाल राठोड यांनी हे ह्या स्वरूपाचं कृत्य कसं काय केलंय या संदर्भात त्यांना कारणे दाखवा नोटीस दिली जाणार आहे. कोणत्या कारणास्तव केलं गेलंय याच्या संदर्भातले विचारणा केली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सामान्य प्रशासनाच्या विभागाने सांगण्यात आलेलं आहे की मुळात विशाल राठोड यांची जी नियुक्ती आहे ती इतर खात्यामध्ये असून सुद्धा ते तिथे पूर्व परवानगीने सुट्टीवर आहेत का, तिथे ते पूर्व परवानगीने इतके दिवस सुट्टीवर कोणत्या कारणाखाली आहेत, त्याचं रीतसर त्यांनी कारण दिलं आहे का आणि त्यांनी कोणत्या आधारावर स्वतःचं खाजगी सचिव पद हे उल्लेख करत पत्र पाठवलेले आहेत. या सगळ्या गोष्टींच्या बाबत आता विशाल पाटील विशाल राठोड यांच्याशी विचारणा केली जाणार आहे. आणि मुळात विशाल राठोड यांना जो वरदहस्त आहे तो त्यांच्याच खात्याच्या ज्या खात्यामध्ये ते पत्र असं उल्लेख करून लिहितायत ते जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचं आहे असं म्हटलं जातं. संजय राठोड यांचे खास अतिविश्वासू अशी काही महत्वाची कामं विशाल राठोड यांच्याकडे आहेत, म्हणून संजय राठोड यांची इतकी मेहरबानी आहे का? एखादा इतर खात्यातल्या अधिकाऱ्याला स्वतःच्या खात्यामध्ये कोणतीही अधिकृत परवानगी नसताना अधिकृत त्यांची त्यांच्या संदर्भातले कायदेशीर बाबी पूर्ण केले नसताना कार्यरत राहणं, ह्या सगळ्या गोष्टींची सुद्धा विचारणा जलसंधारण मंत्री संजय राठोड यांना केली जाणार आहे. एकूण विशाल राठोड असो किंवा संजय कोश्यारी, सुनील कोश्यारी असो, असे प्रकरणांमुळे संजय राठोड यांच्या अडचणी पुढच्या कालावधीमध्ये वाढ होणार आहे असं समजतं. एनडीटीव्हीने या संदर्भात दोन दिवस झालं वेगवेगळ्या बातम्या दाखवल्या जात आहेत, वेगवेगळी प्रकरणं यांच्या संदर्भामध्ये समोर येताना दिसून येत आहेत. यामुळे कुठे ना कुठेतरी जलसंधारण मंत्री संजय राठोड यांची सुद्धा अडचण वाढताना दिसणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतःचा पारदर्शक कारभार आणि विशेष म्हणजे करप्शन जे वादग्रस्त अधिकारी आहेत ते यावेळेस मंत्रिमंडळामध्ये खासगी सचिव किंवा मंत्री कार्यालयात नको आहेत अशा स्वरूपाची भूमिका घेतली गेली होती. अशा परिस्थितीमध्ये जर विशाल राठोड असतील किंवा सुनील कोश्यारी असतील असे वादग्रस्त अधिकारी या परत कार्यरत राहिले तर त्यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होईल असं म्हटलं जातं. यामुळे या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. विशाल राठोड यांना सामान्य प्रशासन आणि मुख्यमंत्री कार्यालय यांच्या कडून कारणे दाखवा नोटीस आणि तसंच इतर प्रशासकीय नोटिसा सुद्धा दिल्या जातील पुढच्या कालावधीमध्ये असं समजतं.
अगदी आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून थेट दखल या सगळ्या संदर्भात घेण्यात आलेली आहे आणि एनडीटीव्ही मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट सुद्धा त्या निमित्तानं पाहायला मिळतोय. सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.